चंद्रपूर पोलिसांतर्फे 54 किलो 645 ग्रॅम अंमली पदार्थ नष्ट. दरवर्षी 26 जून हा दिवस जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो. नशेमध्ये अडकलेल्या एखाद्याच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर कसे दुष्परिणाम होतात व एखाद्या व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य कसे बिघडू शकते, अशा नशेत आहारी गेलेल्या लोकांचे जीवन वाचवणे, प्रत्येक व्यक्ती, मुले, मुली यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मूळ उद्देश आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल गुन्ह्यातील जप्त अंमली पदार्थ नाश करण्याबाबत माननीय जिल्हा न्यायालय व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची परवानगी घेऊन Major Superb Hygienic Disposal India Private Limited, MIDC Chandrapur येथे 54 किलो 645 ग्रॅम अंमली पदार्थ जिल्हा ड्रग्ज डिस्पोजल कमिटी चंद्रपूर यांच्याकडून पंचासमक्ष जाळून नाश करण्यात आला. सदर अंमली पदार्थ नाश करताना पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, पोलीस निरीक्षक थागुशा महेश कोंडावार, सपोणी नागेश कुमार चतरकर, पोलीस स्टेशन पडोली तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार हजर होते.